तर बघा की या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत की जी भूमितीमधील काही महत्त्वाची सूत्र आहेत. विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या की शालेय स्तरावर ज्या काही परीक्षा होतात, स्पर्धा परीक्षा शालेय स्तरावर असतील किंवा सरळ सेवा परीक्षा असतील किंवा MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या काही परीक्षा असतील, तर याच्यामध्ये जी काही भूमितीमधली महत्त्वाची सूत्र आहेत तर ती भूमितीतील सूत्र म्हणजे त्याला जॉमेट्रिकल फॉर्म्युला असं आपण म्हणतो, बरोबर आहे. जॉमेट्रिकल फॉर्म्युला, बरोबर आहे, म्हणजे किंवा त्याला जॉमेट्रिकल फॉर्म्युली असं आपण म्हणतो. तर आपण काय करणार आहोत की प्रत्येक फिगर आपण एक वेगळ्या पद्धतीने एक्सप्लेन म्हणजे काय करणार आहोत की समजा जॉमेट्रीमध्ये जेवढे जेवढे बेसिक फॉर्म्युला आहेत तर आपण काय करणार की प्रत्येक डायग्रामवर किंवा प्रत्येक आकृतीवरती किंवा प्रत्येक भौमितिक आकृतीवरती एक आपण काय करणार, एक प्रत्येक ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून तो एक्सप्लेन करणार. तर आजची पहिली आपण जी आकृती भौमितिक घेतलंय तर तिचं नाव आहे त्रिकोण. विद्यार्थी मित्र बघा, 5वी 8वी स्कॉलरशिप असेल किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल तरी सुद्धा त्याचा तुम्हाला फायदा होईल. बघा, पहिली फिगर आहे ती म्हणजे त्रिकोण. त्रिकोणाला आपण काय म्हटलं जातं बघा, त्रिकोणाला ट्रायंगल असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? त्रिकोणाला ट्रायंगल असं म्हटलं जातं. बघा आता फॉर एक्झाम्पल दोन पद्धतीने त्रिकोणाचा फॉर्म्युला एक्सप्लेन केला जातो आपण, बरोबर आहे. दोन पद्धतीने एक्सप्लेन केला जातो. एक त्रिकोण आहे आणि दुसरा काटकोन त्रिकोण आहे. लक्षात घ्या, एक त्रिकोण आहे आणि दुसरा आपण काटकोन त्रिकोण. पण आपण काय करणार की त्याचे जे भाग आहेत किंवा त्रिकोणामध्ये देखील प्रकार आहेत त्यांचे आपण प्रत्येक फिगरचं आपण वेगवेगळं सूत्र घेणार आहोत. तर बघा, आपण सुरुवातीला एक त्रिकोण ड्रॉ करू. विद्यार्थी मित्र बघा की हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाला आपण नाव देऊया ABC, बरोबर आहे. आणि हा काही काटकोन त्रिकोण नाही. जर तुम्ही या ए या व्हर्टेक्स मधून लक्षात घ्या, त्याचे आपण व्हर्टेक्स हायलाइट करू. हा त्याचा व्हर्टेक्स आहे, हा सुद्धा त्याचा व्हर्टेक्स आहे. मग एका ट्रायंगलला किती व्हर्टेक्स असतात तर 3 व्हर्टेक्स असतात. समजा ह्या ए मधून जर मी इथे परपेंडिक्युलर टाकून एक पॉइंट फिक्स केला तर यामध्ये तुम्ही राईट अँगल ट्रायंगल घेऊ शकता. तर आता बघा की त्रिकोणाचं क्षेत्रफळ बघा की त्रिकोणात सुरुवातीला आपण बघूया हा बघा, ही जी बाजू आहे AB, हिला आपण ए कन्सिडर केलं, BC ला आपण बी कन्सिडर केलं, AC ला सी कन्सिडर केलं. त्रिकोणाची परिमिती लक्षात घ्या, त्रिकोणाची परिमिती म्हणजेच काय की पेरिमीटर ऑफ ट्रायंगल. तर त्रिकोणाची परिमिती काय असते मला सांगा. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, बरोबर. त्रिकोणाची परिमिती काय असते? सर्व बाजूंची बेरीज किंवा तिन्ही बाजूंची बेरीज. मग A plus B plus C हा काय झाला त्याचा पहिला पॉइंट झाला. त्यानंतर लक्षात घ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता विद्यार्थी मित्र हो, इथे पाया आहे परंतु इथे उंची दिलेली नाही. मग अशा सिच्युएशन मध्ये त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं? तर बघा त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं लक्षात घ्या, तर वर्गमुळात S into bracket S minus A into bracket S minus B into bracket S minus C. विद्यार्थी मित्र हो, याला हिरोचे सूत्र असं म्हटलं जातं. यालाच काय म्हटलं जातं? हिरोचे सूत्र. बघा त्रिकोणाची परिमिती कशी काढली जाते? त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज. आता या आकृतीमध्ये पहिली बाजू काय आहे? AB plus BC plus AC, बरोबर आहे. त्रिकोणाची परिमिती काय असते? त्रिकोणाची परिमिती बरोबर A plus B plus C is equal to AB plus BC plus AC. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं? त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात, लक्षात घ्या, त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात S into bracket S minus A, second ब्रॅकेटमध्ये S minus B, third ब्रॅकेटमध्ये S minus C. त्याला हिरोचं सूत्र असं म्हटलं जातं. तिसरं आहे त्रिकोणाची अर्ध परिमिती, बरोबर आहे. त्रिकोणाची अर्ध परिमिती, बघा त्रिकोणाची अर्ध परिमिती. आता त्रिकोणाची अर्ध परिमिती म्हणजे त्याला आपण सेमी पेरिमीटर म्हणतो. एस is equal to काय असतं ते? A plus B plus C by 2. म्हणजे या आकृतीमध्ये काय AB plus BC plus AC divided by 2. तर विद्यार्थी मित्र बघा की त्रिकोणाला आपण ट्रायंगल असं म्हणतो. या ट्रायंगलला तीन साइड आहेत. त्यानंतर AB ही त्याची काय आली? फर्स्ट साइड झाली, BC त्याची सेकंड झाली, AC त्याची थर्ड झाली. AB ला तुम्ही A consider केलात, BC ला तुम्ही B consider केलात, AC ला तुम्ही C consider केलात. त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय? तर त्रिकोणाची परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज. त्रिकोणाची परिमिती बरोबर A plus B plus C. मग या फिगर मधली काय आकृती? AB plus BC plus AC. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात S into Bracket S minus A, second bracket S minus B, third bracket S minus C. याला हिरोचे सूत्र असं म्हणतात किंवा त्याला हिरोज फॉर्म्युला असं सुद्धा म्हटलं जातं. त्रिकोणाची अर्धपरिमिती S is equal to A plus B plus C divided by 2 is equal to AB plus BC plus AC divided by 2. तर विद्यार्थी मित्र बघा, या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा लेक्चरमध्ये आपण एक नवीन फिगरचं एक्सप्लेनेशन देणार आहोत. धन्यवाद.